भेट देण्यासाठी मी आलेला आहे. तर शिवानीची प्रगती चांगली आहे. तर ती कशा पद्धतीने अभ्यास करते काय नाही ते आपण सांगायचं आहे. शिवानी, तू बोल आधी, तुला काय वाटते, म्हणजे शाळेबद्दल काय वाटतं तुला सांग.
शाळा कशी आहे काय कसं शिकवतात काय मस्त चांगलं आहे.
शाळेत काय शिकवतात काय नाही हे सांग ना तू.
आम्हाला सर शाळेत निबंध देतात लिवायला आणि जपानी भाषा शिकवतात, इंग्रजी भाषा शिकवतात आणि मराठी सगळं शिकवतात, गणित, हिंदी, मराठी. आणि काल आम्हाला पक्षीचं नाव लिवायला दिले हो दिले होते मराठीमधून आणि इंग्रजीमधून. आव्हान दिले होते आणि गणित पण दिले होते.
हं, त्या आव्हानामध्ये कोणाचा नंबर आला मग? पहिल्या आव्हानात कोणाचा नंबर आला होता सुरुवातीला?
माझा आला होता.
किती शब्द लिहिले होते?
आठशे आठशे दहा.
आठशे दहा शब्द लिहिले. हां,
संध्याकाळी येतात सहाला.
सहाला. सहाला आल्याच्या नंतर मुलं अभ्यास करत असतात की काय खेळत राहतात?
बिरा भांडास
खेळतात, खेळतात बी, अभ्यास करतात बी.
खेळतात बी खेळतात
आणि मुलगी स्वयंपाक वगैरे करते का?
हो
आईला वगैरे मदत करते, तुम्हाला करते?
हो, आईला मदत करते.
तर तिचा सेल्फी विथ सक्सेसमध्ये तिचा पहिला नंबर राहते कधी. तिनं जेवढं सांगलेलं, जे आव्हान दिलेलं आहे आम्ही की एखाद्या गावाचे नावं तुम्हाला शोधायचे आणि लिहायचे, तर त्याच्यामध्ये तिनं बाराशे गावाचे नावं लिहिली होती.
हां. हम्म. हम्म. हो.
नकाशाचं वाचन हे तिचं आत्ताच इथं कंप्लीट व्हायले.
हं, हं.
कोणचो मर घातलं.
हो.
नकाशामध्ये जेवढे गावाचे नावं आहेत त्याचं ते तिने गावाचे नावं लिहिली.
हम्म. हम्म.
तर इतर जणांना कोणाला तुमच्या घरच्यांना विचारून काही ना गावाचे नाव लिहिले, काही पुस्तकातून लिहिली.
हो.
आता सध्या ती जपानी भाषा शिकण्याचा प्रयत्न करत आहे.
हम्म.
आता पुढं ते कंटिन्यू ठेवावं असं मला वाटते.
ठेवतो.
तर तुम्हीसुद्धा त्यासाठी मदत करा की तिचं शिक्षण थांबवून न थांबवण्यासाठी की कंटिन्यू तिचं शिक्षण राहावं यासाठी आपणही प्रयत्न करायचे आहे.
बरं.
तुम्हाला आता शाळेबद्दल काय वाटते हे सांगा.
नाही, शाळा चांगली आहे.
हां,
शाळाबद्दल काय नाही, एक नंबर शाळा आहे. व्यवस्थित. पहिले तेवढं काय हे नव्हती, पण आता आता पण चांगली आहे.
चांगली.
हम्म. पहिले तेवढं काय सर लोक शिकवत नव्हते बरोबर.
हां
आता वर्षा पहिले आता आता शिकवायला मस्त. आता चांगलं. तेव्हा तेवढं काय शिवानी नव्हती हुशार.
हां आता
आता मस्त वाटायला सगळा अभ्यास वगैरे व्यवस्थित सगळं.
हां व्यवस्थित जे दिलेलं काम आहे ते बरोबर करते ते.
हां, ते बरोबर करायला आता.
त्याचे फोटो वगैरे बघितले असतील तुम्ही?
हो, फोटो बघितले एक नंबर सेल्फी.
हां, सेल्फी आहे. तिथं नाटक, नाटकामध्ये परवाचं एक नाटक झालं मतदान मतदानाचं, त्याच्यामध्ये कोणता रोल केला होता?
नाटक वगैरे. हो. हो. हो.
पंडितजी.
पंडितजीचा रोल केला होता.
हां हां.
चांगला रोल केला तिनं. आपलं यूट्यूबला नाटक पण टाकलं आहे आपण.
हां, हो, यूट्यूबला पण आहे.
हां, त्याच्या आधी एक नाटक झालं, ते एक घंट्याचा वेळ दिला होता त्यांना.
हो. हो. हं,
त्या एक घंट्यामध्ये त्यांनी तयारी करून वेशभूषा करून त्यांनी नाटक सादर केलं.
हं. हां.
हां, ते पण नाटक आपण टाकलेलं आहे.
एका घंट्यामध्ये यूट्यूबला.
हां, यूट्यूबला आहे आणि तुमच्या व्हॉट्सअप नंबरवर सुद्धा आहे.
हो. हं.
तर जास्तीत जास्त शिकवण्याचा प्रयत्न करा. आता उन्हाळा येणार आहे, परीक्षा झाल्याच्या नंतर मुलं इकडं तिकडं न फिरता तुम्ही इथे एक मस्त सावली आहे, एक हे दहा बारा मुलं जे आहेत ते इकडं फिरा, हे दहा बारा मुलं असे घ्यायचे आणि शिवानीला ग्रुप लीडर करून टाकू आणि काही वाचनाचे पुस्तकं देऊ तिच्याकडं, तिच्याकडे एक वही देऊ आणि त्या वहीमध्ये ती नोंद करेल आणि ते वाचनाचे पुस्तकं त्या विद्यार्थ्यांना देईल आणि त्यांच्याकडून वाचन घेईल.
हो. हो.
अशा प्रकारचा आपल्याला उपक्रम करायचा आहे. तुम्ही थोडं हातभार लावा, एक दहा बारा पुस्तकं आणून देण्याचा तुम्ही शाळेसाठी एक प्रयत्न करा की जेणेकरून आपल्याच विद्यार्थ्यांना त्याचा उपयोग होईल.
हो. बरं.
निश्चित तुम्ही द्याल अशी मी आशा करतो. काय करता, देणार ना गोष्टीचे पुस्तकं?
देऊच ना सर. हो हो, देणार, बिलकुल बिलकुल देणार.
बरं, ठीक आहे, ओके, धन्यवाद. या ठिकाणी तुम्ही वेळातला वेळ आम्हाला दिला त्याबद्दल आमचे धन्यवाद व्यक्त करतो.